चवीला अप्रतिम, तेलात तळले तरी तेलकट होत नाहीत, तरीही रेशनच्या तांदळापासून बनलेले खूप छान असे खुसखुशीत आपले खिसे पापड. तर आज आपण या व्हिडिओमध्ये खिसे पापड बनवणार आहोत. तर हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर खिसे पापड म्हटलं की आपला आवडतीचा विषय आणि खूप आवडतात सगळ्यांनाच खिसे पापड. आणि तरी रेशनच्या तांदळापासून बनले तरी खूप खुसखुशीत होतात आणि चवीला तर अप्रतिमच लागतात. आणि हे लहानपणी आपल्याला शाळेच्या बाहेर आपल्याला पट्टी पापड मिळायचे, त्याची चव आपल्याला चवीसारखे लागतात. तर त्यासाठी साहित्य खूप कमी लागतं. तर आता येथे मी एक किलो रेशनचे तांदूळ घेतले आहेत आणि हे निवडून व्यवस्थित घेतलं आहे. आणि आता आपल्याला याला धुवून घ्यायचं आहे. धुतल्यामुळे पापडाला एक प्रकारे पांढरे होतात आणि धूळ ही याची निघून जाते, कारण रेशनचे तांदूळ म्हटलं की याला धूळ असतेच आणि मग ती धूळ निघते धुतल्यानंतर. तर व्यवस्थित चोळून चोळून धुवून घ्यायचं याला. मग चोळून धुतल्यामुळे याच्यातील प काळपट पाणी सगळं निघून देते. हे एक दोन वेळेस धुवून घेतलं मी आणि त्यानंतर पुरणाच्या चाळणीत नितळण्यासाठी पाणी ठेवून दिलं. आता हे आपल्याला दहा पंधरा मिनटं असंच नितळण्यासाठी पाणी ठेवायचं आणि नितळल्यानंतर आपल्याला हे घरातच सुकायला टाकायचं आहे. आता याच्यासाठी कॉटनचा एखादा कपडा घ्यायचा आणि त्याच्यावर व्यवस्थित पसरून द्यायचं. पसरल्यामुळं लवकर सुकतात आणि फॅनखाली ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेव ठेवण्याची गरज नाही पडत, कारण आता उन्हाळा आहे त्यामुळं असंही लवकर सुकतं काही. तर त्यामुळं व्यवस्थित असं पसरून दिलं की फॅनखाली सुकून घ्यायचं आपल्याला. सुकल्यावर आपल्याला ह्याला गिरणीमधून दळून आणायचं आहे आणि बारीक दळून आणायचं आहे. तर आता इथं मी व्यवस्थित सुकायला टाकलं आहे घरामध्येच. नंतर मग मी गिरणीमधून दळून आणेल. तर गिरणीतून दळून आणले मी आणि जेवढं पाहिजे तेवढंच घेतले. आणि हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण एखादं तांदूळ दळताना तसंच राहिला तर मग तो पापडात तसंच येतो, त्यामुळं याला चाळून घ्यायचं आहे आणि बारीक दळून आणायचं. पापड म्हणलं की पीठ एकदम बारीक दळून आणायला पाहिजे. आणि आता एका वाटीचं मी प्रमाण घेतलं आहे. आता एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, तर त्याच वाटीनं आपल्याला पाणीही घ्यायचं आहे. तर एका वाटीसाठी इथं मी दोन वाट्या पाणी घेणार आहे. आता बऱ्यापैकी लोक एका वाटीसाठी एक वाटी पाणी घेतात, पण माझं प्रमाण असंच आहे की एका वाटीसाठी दोन वाटी पाणी. आणि याच्यामुळे पापड चिरत नाही, काही नाही, छान खुसखुशीत होतो आणि पाण्याचं प्रमाण व्य योग्य राहतं, करपत नाही. त्यामुळं मग मी या पद्धतीने करते. आता हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर मी गॅसवर आता हे ठेवून दिले.
तर आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर इथे मी दीड चमचा मीठ टाकणार आहे. तर मोठा बाउल असल्यामुळे दीड चमचा मीठ व्यवस्थित होतं, कारण वाळवणाच्या प्रकारामध्ये जरा मीठ कमीच टाकलेलं बरं, परत नंतर ते कमी होतात. आणि इथे पापडखार टाकला आहे एक चमचा. पापडखारामुळे खूप खुसखुशीत होतात. आणि हे जिरं टाकलं आहे, जिऱ्यामुळे टेस्ट खूप छान लागते आणि पापडाला एक प्रकारचा कलरही व्यवस्थित येतो, त्यामुळं मग मी जिरं टाकलं आहे. आता हलवून घेतले हे, तर पाण्याचा कलर खूप छान दिसतो, कलरच चेंज होतो पाण्याचा आणि खूप छान होतात मग अशा पद्धतीने केल्यावर. तर आता याच्यात आपल्याला पीठ टाकायचं आहे, पण माझ्याकडून हे पातेलं छोटं झालं, छोटं झाल्यामुळं मग मला काही झाकण ठेवता येईना गेलं याच्यावर. आणि हे पीठ टाकल्यानंतर याला हलवायचं नाही, असंच पाणी वरती येऊन द्यायचं. तर मी दुसऱ्या कढईमध्ये मी हे ट्रान्सफर करून घेणार आहे. तर आणि तसंच ठेवायचं पीठ वरती पाणी येईपर्यंत. पाणी वरती आलं येण्यासाठी पाच ते सात मिनिट सात सेकंद लागतात आणि हे पाणी लगेच वरती येतं झाकण ठेवलं की. आणि पाणी पिठावर आलं की नंतर आपल्याला हटून घ्यायचं आहे. आणि हटण्यापूर्वी बेलण्याला पाण्यात घालायचं, थंड पाण्यात, आणि मग हटायचं, मग बेलण्याला जास्त लागत नाही. तर व्यवस्थित हटून घ्यायचं आणि याच्या गाठी होत नाहीत, काहीच होत नाही, व्यवस्थित होतं. त्यामुळं मग आपल्याला हटायचं आहे आणि हटण्याची जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. फक्त जे कोरडं पीठ दिसते ते फक्त ओलसर करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण थोडंसं पीठ राहिलं की मग हे होतं. फक्त गाठी काही होत नाहीत, पण पीठ थोडंसं कोरडं राहतं याच्यामध्ये. तर व्यवस्थित हटवून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त कडक हटायला असं जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, लय जास्त फास्ट होतं, कारण आपण दोन वाटी पाणी टाकलं आहे, त्यामुळं व्यवस्थित हा हटल्याही जाते. आता मी माझा हटून झाला आहे. तर आता बेलण्याचं मी सगळं पाण्याचा हात घेऊन काढून घेते पहिल्यांदा, आणि त्यानंतर आपल्याला जे साईडला हे झालं आहे, सगळं लागलेलं आहे ते मध्ये करून घ्यायचं, कारण शिजण्यासाठी सगळं एकत्र केलं की साईडचं कडक होतं, मग ते पापडामध्ये आलं की मग पापड तुटतो, त्यामुळं सगळं एकत्र करून घ्यायचं. आता आपल्याला याला पाण्याचा हात देऊन पसरून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आहे. याच्यामुळे पापड तुटत नाही आणि खुसखुशीत होतात. आणि पीठ नाही शिजलं तर मग तुटणारच ना, मग त्यासाठी आपल्याला असं करावं लागतं, पसरून घ्यायचं म्हणजे पीठ व्यवस्थित सगळ्या बाजूनं शिजतं आणि खालीही डागत नाही. आता मी झाकण ठेवून व्यवस्थित ह्याला वीस मिनटं शिजवून घेणार आहे. तर वीस मिनटं शिजवलं की असं तयार होतं. तर याला अधूनमधून आपल्याला दोन तीन वेळेस हलवून घ्यायचं आहे, की खालून डागलं नाही की खालून वरी असं हलवून घ्यायचं. असं आपल्याला किमान दोन तीन वेळेस तरी करायचं आहे. आणि आता हे पीठ शिजलं आहे, आता याला मळून घ्यायचं. तर मळण्यासाठी मी प्लास्टिकची पिशवी काही घेणार नाही, तर हा रुमाल मी पाण्यात बुडवून घेतलाय, थोडासा पिळून घेतलाय, कॉटनचा आहे थोडा. तर आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा कढईलाही जास्त लागत नाही. तर आता मळून घेताना पीठ शिजल्यानंतर तुम्ही दहा पंधरा मिनटं तसंच ठेवू शकता. तर आता मी काही इथं ठेवलं नाही, तर आता मळून घेते. तर मळण्यासाठी हे खूप गरम आहे, तर व्यवस्थित हाताला चटके न बसता आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि मधून मधून तुम्ही पाण्याचा हात लावू शकता, कारण खूपच गरम राहतं हे. आणि मळताना असं छान रगडून रगडून मळायचं, म्हणजे व्यवस्थित मळलं जातं. आणि असं मळलं हे महत्त्वाचं आहे, त्यामुळं पापड छान पसरतो, त्यामुळं मळून घ्यायचं आहे. आता हे माझं मळून होतं आहे. अशा पद्धतीने तुम्ही मळून घेऊ शकता. आणि कपड्यामुळं लवकर मळल्या जातं. आता इथं माझं मळून झालं आहे बऱ्यापैकी. आता हे मळून झालं आहे माझं. तर आता आपल्याला जेवढे पापड बनवायचे आहेत थोडं काढून घ्यायचं, थोडं थोडंसं जेवढं पापडाच्या लाट्या पटपट बनवून होतील तेवढ्या. तर आता दुसरं मी सगळं एका बाउलमध्ये टाकून झाकून ठेवणार आहे. हे थंड झाल्यावर केलं तरी काही फरक पडत नाही. आता थोडं थोडं लाट्या का बनवून घ्यायच्या, तर त्या लाट्या सुकल्या की मग त्या कडक होतात, त्याला चिरण्या जातात. त्यामुळं मग थोडे थोडे करून आपल्याला याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आणि सुरीच्या साहाय्याने कापायचं, कारण हाताने काही व्यवस्थित येत नाही, त्यामुळं सुरीच्या साहाय्याने काट्या लाट्या कापायच्या आणि त्याचे छान पेढे बनवून घ्यायचे. थोडे थोडेच बनवून घ्यायचे, थोडे थोडे गोळ्याचे. आणि नंतर मी पुरी मेकरच्या साहाय्याने आता बनवून घेणार आहे पापड. तर पुरी मेकरच्या साहाय्याने ही खूप लवकर होतात त्यामुळं. आणि ते जाड का आपला प्लास्टिकचा कागद घ्यायचा, नाहीतर मग तो पातळ घेतला की हाताला चिकटतो. तर बघा कुठं तुटत नाही, काही नाही, व्यवस्थित पापड होतोय. आणि आपल्याला हे पातळ करून घ्यायचे. पहिल्यांदा आपल्याला वाटतं की हे पातळ झालेत, पण ते परत जा सुकल्यानंतर खूप जाड वाटतात. त्यामुळं छान पातळ आपल्याला प्रेस करून घ्यायचे आणि तुटत नाही, काही नाही, दिसायला एकदम छान. आणि आता इथं मी दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते. दुसऱ्या पद्धतीमध्ये असं आपण जिथे वाळू घालणार आहेत तिथं प्लास्टिकचा पेप कागद घ्यायचा आणि आपला एक गोळा ठेवायचा, त्याच्यावर प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आणि फक्त ताटाने प्रेस करायचं. अशा पद्धतीने केलं तरी खूप लवकर होतात.
आणि जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, फक्त ठेवायचा. पुरी मेकरपेक्षा असं खूप लवकर होतं, फक्त आपल्याला जास्त प्रेस करावं लागतं, पातळ होईल याची खबरदारी घ्यावी लागते. तर आता इथं मी सगळे पापड करून घेणार आहे. तर तुम्हाला दाखवते, पुरी मेकरचीही गरज नाही या पापड करायला, इझिली होतात आणि जास्त प्रेस नाही करावं लागत, कारण आपण व्यवस्थित प्रमाण वापरून पीठ तयार केलं आहे. तर आता माझे पापड सगळे करून झाले आहे आणि पापडाला कलर आणि कुठेही तुटले नाहीत, काही नाहीत, व्यवस्थित तयार झाले आहेत. तर एक दिवस आणि एक रात्र फॅनखाली वाळवल्यानंतर उन्हातही वाळवायची गरज नाही याला. आणि मी तुम्हाला तळून दाखवते किती छान तळले जातात आणि तिप्पट चौपट फुलतात व्यवस्थित आणि एकदम खुसखुशीत होतात, लाल होत नाहीत आणि तेलात खूप छान तळले जातात. तरीही तेलात तळले तरी चिकट तेलकट होत नाहीत. तर आता माझे तळून झाले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार.